मी विनंती करतो सर्वप्रथम श्री अक्षय बाबाजी टेमकर, मुक्काम पोस्ट गावडेवाडी, तालुका आंबेगाव यांनी पुरस्कार घेण्यासाठी उपस्थित राहायचंय. हरितगृहातील भाजीपाला उत्पादन, स्ट्रॉबेरी लागवड, भाजीपाला रोपवाटिका यामध्ये अक्षय टेमकर यांचं विशेष कार्य आहे. मंत्री महोदयांच्या हस्ते या मान्यवरांचा पुरस्कार देऊन, ग्रामोन्नती कृषी सन्मान देऊन सत्कार होतोय. कोणी गडबड करू नका, मी जसं पुकारेल तसेच या. यानंतर सौ मनीषा गणेश काळे, आपण पलीकडच्या जिन्यानं खाली यायचंय, पायऱ्यानं. कोणीही पुरस्कार्थी गडबड करू नका. प्रगतिशील महिला शेतकरी म्हणून या ठिकाणी सन्मान होतो आहे. हा सौ मनीषा गणेश, सेंद्रिय शेती, घरच्या घरी सेंद्रिय औषध निर्मिती करणाऱ्या या महिला भगिनी, गणेश ऑर्गॅनिक फार्मची निर्मिती यांनी केलेली आहे. आदरणीय मनीषा काळे आणि त्यांचे कुटुंबीय या ठिकाणी हा सत्कार स्वीकारत स्वीकारत आहेत. ग्रामोन्नती कृषी सन्मान पुरस्काराचे पुढील मानकरी आहेत सौ आर्या सोमनाथ लांडगे यांनी थांबायचंय.
हा, इकडे बघा, इकडे हात नका लावू, हात नका लावू.
मनीषा गणेश काळे यांनी उद्योजक सौ आर्या सोमनाथ लांडगे, मुक्काम पोस्ट येडगाव यांना यानंतरचा हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो आहे. ग्रामोन्नती कृषी सन्मान पुरस्कारानं सन्मानित केलं जात आहे आर्या लांडगे यांना. स्वामिनी महिला गृहोद्योग आर्या प्रकल्पाअंतर्गत त्यांनी आपल्या कृषी केंद्रातून, विज्ञान केंद्रातून प्रशिक्षण घेतलेलं आहे. यानंतर कृषी कृषी उद्योजक म्हणून प्रदीप दत्तात्रय पानसरे, मुक्काम पोस्ट ओतूर. पानसरे साहेबांनी इंद्रायणीनगर भोसरी येथे फर्टिलायझर कंपनी सुरू केली आहे. कोल्ड स्टोरेज सांगवीमध्ये सुरू केलेलं आहे आणि त्यांचं या क्षेत्रातलं मार्केटिंग व्यवस्थापन हे वाखाणण्याजोगं आहे. कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांच्याशी सातत्यानं संपर्क ठेवून नवीन अभ्यास स्वीकारणारे पानसरे यांचा सत्कार या ठिकाणी होतोय.
हात नका लावू, थोडंसं मागे सरका. इथं पहा, इथं पहा, इकडे इकडे पहा समोर.
प्रगतिशील पशुसंवर्धन शेतकरी म्हणून विपुल ढमढेरे आणि वैभव जाधव यांचा एकत्रित सन्मान या ठिकाणी होतोय.
थांबा तसेच, परत एकदा. ओके,
मुक्काम पोस्ट सावरगाव, गीर गाई गोठा एक आदर्श गोठा आपल्या या चारही तालुक्यांमध्ये ढमढेरे आणि जाधव यांनी उभा केलेला आहे. दुग्धजन्य पदार्थाची निर्मिती आणि त्याचा व्यापार व्यवसाय यशस्वीपणे करतायत.
इकडे पहा, इकडे पहा, समोर इथे.
सन्माननीय विपुल ढमढेरे आणि वैभव जाधव यांचा सत्कार या ठिकाणी होतोय.
यानंतर सन्माननीय बाबाजी प्रभाकर बांगर, नैसर्गिक शेती आणि शेतकरी बांगर साहेबांचा सत्कार या ठिकाणी होतोय. सत्कारार्थींनी परत आपल्या जागेवर थांबायचंय, बसायचंय. आदरणीय बांगर बांगर साहेब हे बोरी खुर्दचे आहेत. नैसर्गिक पद्धतीनं वांगी, गहू, बीट इत्यादी यशस्वी पिकं ते घेतात. चला बांगर साहेब. हा, यानंतर कृषी पत्रिकेमध्ये गणेश बाळासाहेब कोरे यांच्या वतीनं धर्मेंद्र कोरे साहेब, दैनिक सकाळ ॲग्रोवन मधले सातत्यानं लेखन करणारे, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारे, पुढारी, लोकसत्ता, इंडियन एक्सप्रेस, ॲग्रोवन यामध्ये मुक्त छायाचित्रकार म्हणून आणि बातमीदार म्हणून प्रसिद्ध असणारे कोरे साहेब, गिरिभ्रमण संस्थेच्या माध्यमातून काम करणारे, शिवनेरी संवर्धन प्रकल्प किल्ल्यावरील अंबरखाना इमारतीमध्ये वारसा संग्रहालय ज्यांनी सुरू केलेला आहे, कोरे साहेबांचा पत्रकार कोरे साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. यानंतर ग्रामोन्नती कृषी सन्मान कृषी इलेक्ट्रॉनिक डिजिटल मीडियासाठी सौ काव्या राजेश दातखिळे, दातखिळवाडी जुन्नर यांना विशेष पुरस्कार या ठिकाणी दिला जातोय. सर्वात महत्वाचं, मेडिकल क्षेत्रात शिक्षण घेतल्यानंतर आदरणीय काव्याताईंनी शेती क्षेत्रात मोठं नाव केलेलं आहे. एक आगळं वेगळं गांडूळ प्रकल्प हा त्यांचा वाखाणण्याजोगा आहे आणि या क्षेत्रात महिला म्हणून आज त्या प्रसिद्ध आहेत. शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये आदरणीय श्री राहुल घोडेकर आणि अक्षय पवार, अभिमन्यू इंदुरे यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. Global fresh farmers producer company limited Hiware शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून तरुणांनी ही शेतकरी कंपनी स्थापन केलेली आहे, आपल्या तालुक्यात स्थापन केलेली आहे. शिवजन्मभूमीमधल्या या तरुणांचा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण खऱ्या अर्थानं स्वागत करूया. यानंतर पुढील कृषी सन्मान कृषी सहाय्यक तालुका जुन्नर येथील श्री कावेरी लहू गायकवाड, तालुका कृषी अधिकारी हो कावेरी लहू गाडेकर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. कृषी तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील त्या कर्मचारी आहेत. मनरेगा फळबाग लागवड एकशे अकरा हेक्टर क्षेत्रामध्ये त्यांनी केलेली आहे. भाऊसाहेब होंडकर फळबाग लागवड चार पॉईंट चार क्षेत्रामध्ये हेक्टर क्षेत्रामध्ये केली आहे.
ताई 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 हात नका लावू, थोडं मागे सरका. ताई इथे एक मिनिट, परत एकदा इथे पहा.
मनरेगाचं मोठं काम ते करतायत अशा या महिला भगिनी. यानंतर उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयातले अभिजित विलास शिंदे यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. अभिजित शिंदे साहेब यांनी चारही तालुक्यामध्ये बीजगुण केंद्रावर बीजोत्पादन कार्यक्रम राबवला आहे. युरिया ब्रिकेट निर्मिती कार्यक्षेत्रातील रोपवाटिकांना मार्गदर्शन करतात.
यानंतर ग्रामोन्नती मंडळाच्या वतीनं, आपल्या कृषी केंद्राच्या वतीनं विशेष सन्मान या ठिकाणी होतोय. आर्किटेक्ट ब्रह्मे अँड घोडेकर असोसिएटचे आदरणीय अरविंद ब्रह्मे साहेब, आर्किटेक्ट आणि ग्रामोन्नती मंडळाच्या सर्व वास्तू ज्यांच्या उभारणीमध्ये ब्रह्मे काकांचा मोलाचा वाटा, मार्गदर्शन, आदरणीय काकांचा सत्कार मंत्री महोदयांच्या हस्ते होतोय. सचिन घोडेकर साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी होतोय. डेव्हलपर्स ग्रामोन्नती मंडळाच्या शिवनेरी हापूस आंबा उत्पादक संघाच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय कृषीरत्न श्री अनिल तात्या मेहर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मी पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी पुढे यावं. सन्मान्य सुरेश गायकवाड, भरत जाधव, गुलाबशेठ ढोले, अण्णा जाधव, बाजीराव ढोले आणि इतर आंबा उत्पादक शेतकरी ज्या आपल्या तालुक्याच्या आंबाला विश्वात्मक रूप देण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे, आज हे सगळे आपले आंबा उत्पादक अतिशय आनंदी आहेत.
थोडं थोडं थोडं.
जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विशेष सत्कार या ठिकाणी होतोय. चला कृपया
इकडे बघा इकडे.
हिंगमेरे साहेब आपणही या. विद्यार्थींचं मनापासून सर्व टीम, सन्माननीय Radhakrishna Gaikwad, Bharat Temkar sir, doctor Prashant Shete sir, मानांकनासाठी काम करणारे जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया.